नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychology मध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण जो विषय बघणार आहोत तो विषय आहे थोडासा हटके. हटके नाही, सगळ्यांच्या घरातला आहे. हटके म्हणायला काय झालंय ओ, तर विषय आहे, एक राम नावाचा मुलगा होता आणि त्याचा फ्रेंड होता श्याम. तर राम म्हणायला लागला, अरे काय सांगू, मला ना घरी राहावंसंच वाटत नाही, मला ना घरी जावंसंच वाटत नाही. श्यामने विचारलं, काय झालं, तुला का घरी जावंसं वाटत नाही? अरे काय ते अभ्याससुद्धा करावासा वाटत नाही. अगदी अभ्यास करायला घेतलं ना, कितीही मन लावून अभ्यास करायचा, मला खूप वाटतं रे की आपण अभ्यास करावा, आपल्याला चांगले मार्क्स मिळावे. आणि बघ ना, आज टीचर मला किती रागावलंय. आज मला मॅथ्समध्ये खूप कमी मार्क्स मिळाले ना. सगळी चूक माझी आहे, पण मी तरी काय करू? मला ना घरात शांतता नाही आहे. अगदी असं डोकं ना दुखायला लागतं माझं. घरात पाऊल ठेवलं ना, तुला तुला म्हणून सांगतो, पण तू कुणालाही सांगू नको, तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस ना, म्हणून मी तुला सांगतीये. काय होतं ना की घरात गेलो, ए प्लीज तू कोणाला सांगणार नाहीस ना मी जे काय तुला सांगते ते? नाही रे बाबा, मी तुझा बेस्ट फ्रेंड आहे ना, नाही सांगणार. तर काय झालं ना, मी स्कूलमधून गेलो, अरे आजचं रोजचं झालंय, नुसती आईबाबांची आजींची भांडणंच भांडणं. त्यामुळे ना त्यांचा तो आवाज, त्यांचं ते एकमेकांना बोलणं, असं घरी जाऊचच नको वाटतंय, नको वाटतंय राहायला मला घरात. काय करू? आणि या अशा ह्याच्यात मी कसं तरी घरी जातो. घरी गेलं की यांची काच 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 नुसती भांडणं सुरू असतात. आपल्याला काय म्हणतात, अरे माझं आणि मनूचं थोडंसं भांडण झालं ना तर म्हणतात, ए मुलांना भांडू नकास, काय लहान आहात का तुम्ही आता भांडायला, मोठी झालात जरा छान वेगळे वाग वागा. आणि ही काय लहान आहेत का रे, आई लहान आहेत का, बाबा लहान आहेत का, आजी ती काय लहान आहे, काय भांडतात म्हणून सांगू ना, राम राम राम, सॉलिड भांडतात यार. अशी संभाषणं मुलं करतात. हो, तुम्हाला खोटं वाटत असेल की मुलं असं काही करू शकतात, मुलं असं काही बोलू शकतात. मुलं आहेत ती, त्यांनाही भावना आहे. तुम्हाला काय वाटतं की तुमची मुलं छोटी आहे, त्यांना काही कळत नाही, त्यांना तुम्ही घरात काहीही वागले, कसेही वागले, कितीही भांडला तर त्यांना काही फरक पडत नाही. चुकताय तुम्ही. मुलं ही खूप कोवळ्या मनाची असतात.
त्यांना सुद्धा जेव्हा तुम्ही ऑफिसमधून येतात, बाबा लोक स्पेशली बाबा लोकांबद्दल जर बोलायचं राहिलं, बाबा लोक ऑफिसमध्ये येतात आणि घरी जर वातावरण चांगलं नसेल, चिडचिड असेल, भांडणं होत असेल, तुम्हाला पण वाटतं ना की काय आहे ते ऑफिस बरं होतं, काय घरात आलं की यांच्या कटकटी सुरू. मग मुलांना नाही वाटत का? त्यांच्यासाठी तर ते खूप मोठं आहे. प्रत्येक मुलाला आपलं घर हे आनंदी, हसरं, प्रेमाने भरलेलं आवडतं. सगळ्यांनाच आवडतं, तुम्हाला, मला, सगळ्यांनाच. मग मुलांची ती अपेक्षा का नसावी? तर आपण जे म्हणतोय ना की काय यार, याला किती सांगितलं, घरातली परिस्थिती काय, त्याला परिस्थितीची जाण आहे, पण हा ना अभ्यासच करत नाही. तुम्हाला परिस्थितीची जाण नाही आहे पॅरेंट्स, तुम्ही त्या मुलाला समजून घेऊ शकत नाही आहात. तो स्कूलमधून येतो, त्याचा होमवर्क असतो, त्याला स्टडी करायचा असतो आणि तो घरी येतो, तुमची भांडणं सुरू असतात. आणि जेव्हा मुलं आईबाबांची भांडणं बघतात त्यांना खूप वाईट वाटतं. आणि बरेचदा मग बाबा आईला म्हणतात की तुझ्यामुळं तो अभ्यास करत नाही आहे किंवा ही गोष्ट तुझ्यामुळे झालेली आहे. त्यावेळेस मुलांना खूप गिल्ट फील होतं आणि ते कधी कधी त्यांना वाटतं की आईबाबांची भांडणं ही माझ्यामुळेच होत आहे ना, म्हणजे मी इतका वाईट आहे का की आईबाबा माझ मुळं माझ्यामुळं आईबाबांमध्ये भांडणं होतात. पॅरेंट्स प्लीज असं म्हणू नका. म्हणजे मी मेल पॅरेंट्सला पण रिक्वेस्ट करते की मुलांसमोर आपल्या बायकोला की तुझ्यामुळं हा अभ्यास करत नाही, तुझ्यामुळं वाया गेला, तू लक्ष देत नाही म्हणून त्याला मार्क्स कमी मिळाले, असं प्लीज बोलू नका. कारण तुम्ही जेव्हा तुमच्या बायकोला रागवता की तू त्याचा अभ्यास घेत नाही किंवा तुझ्यामुळे तो तसा वागतोय, तेव्हा त्या मुलाला सुद्धा खूप वाईट वाटतं. आणि या कंडिशनमध्ये जेव्हा आई मग त्याला म्हणते की अरे जा अभ्यासाला बस बरं, काय तो कर अभ्यास बाबा एकदाचा, का माझ्या मागे लागलायस. मुलगा जातो, अभ्यास करायला बसतो, बुक्स ओपन करतो, पण त्या बुक्समधले वर्ड्स तो वाचू शकत नाही. का वाचू शकत नाही तो मुलगा त्या बुक्समधले वर्ड्स? त्याला वाचता येत नाही, त्याला मॅथ्स येत नाही, त्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येत नाही, का नाही वाच रीड करू शकत? आणि जर तो रीड करू शकत असला ना, तो फिजिकली जरी ते रीड करत असेल तर म्हणून लाऊडली लाऊडली लाऊडली, मोठ्याने वाच, मोठ्याने वाच, मोठ्याने वाच, तो मोठ्याने वाचेलही. तो आवाज तुमच्या कानापर्यंत येईल पण त्याच्या मेंदूपर्यंत तो पोचणार नाही, कारण त्याच्या मेंदूमध्ये एक विचारांचं कहर माजलेलं असेल की आई बाबा का भांडतात, काय कारणं असतील आईबाबांनी भांडायची, आज बाबा आईला अशी का बोलले किंवा आई बाबांशी अशी का वागली, हे जे विचार आहेत ते त्याच्या डोक्यामध्ये सतत फिरत राहतात. आणि पुस्तक घेऊन तो दोन तास बसेल, तीन तास बसेल, पण ते त्याच्या ब्रेनपर्यंत पोचत नाही. आणि मग जेव्हा एक्झाम येते त्यावेळेस त्याला ते काही रिमाइंड होत नाही. तो करेल, तो क्वेश्चन्स लर्न करेल, त्याचं पाठांतर चांगलं होईल, कदाचित तो त्या तेव्हाच्या तेव्हा तुम्हाला ते म्हणून पण दाखवेल, पण ते त्याच्या डीप माइंडमध्ये गेलेलं नसतं, त्याच्या मेमरीमध्ये गेलेलं नसतं. आणि त्यामुळे मग जेव्हा एक्झाम येते त्यावेळेस त्याला ते आठवत नाही, कारण त्यावेळी त्याच्या डोक्यात क्रॉस करणारे अगदी फोर्सफुली प्रेशर असलेले त्याच्या डोक्यात प्रश्न चालू असतात की आई बाबा का भांडतायत, आईबाबांचं भांडण का होतंय, काय प्रॉब्लेम आहे यांच्या भांडणासाठी, यांच्या भांडणामुळे माझ्याकडे दुर्लक्ष होतंय, मला भूक लागली आहे, पण त्या मुलांची हिंमत होत नाही की आई मला भूक लागली आहे, मला जेवायला दे. आणि भूक लागली असतानाही ते शांत बसतात, चूप राहतात. तुमच्या घरी असं होतं का? जर होत असेल तर ते तपासून बघा, खूप गरजेचं आहे या गोष्टी. आपल्याला ही कारणं अगदी क्षुल्लक वाटतात की त्याचं तर सगळं बरोबर करतोय ना आम्ही, त्याला काय प्रॉब्लेम, आमचे थोडे मत आमचे मतभेद आहे, आम्ही आमचं बघू, त्याला कुठल्या गोष्टीची कमी आहे का, त्याला सगळे क्लासेस लावलेले आहे, त्याची स्कूलची फी आम्ही एवढ्या चांगल्या स्कूल्समध्ये त्याला टाकलेलं आहे, त्याला खायला प्यायला सगळं देतोय, पण तो मुलगा आहे, त्याला एक मन आहे, हे जाणून घ्या. आणि तुमचं जे काही हे तू तू मैं मैं तू तू मैं मैं तू तू मैं मैं चालतीये ना, त्या गोष्टीचा त्याच्यावर खूप परिणाम होतो. बरेचदा त्याला घरात राहावंसं वाटत नाही, बाहेर राहावंसं वाटतं, किंवा मग आता नवीन आलेला आपल्या हाती सहज उपलब्ध होणारा आपल्याला वाटणारा मित्र, पण प्रत्यक्षात तो मित्र नसून आपला शत्रू असणारा आपला मोबाईल घेऊन तो आपलं काहीही बघत असतो, काहीही बघत असतो. सो तुम्हाला तुमच्या मुलांनी स्टडी करावी, तुमच्या मुलांचं भवितव्य चांगलं व्हावं असं जर वाटत असेल तर जी काही तुमच्या नवरा बायकोंची खूप एक्स्ट्रीम लेवलची किंवा थोड्या प्रमाणात असते तू तू मैं मैं जी आहे तुमच्या इगोमुळं होणारी, कारण ही तू तू मैं मैं दुसऱ्या कुठल्याही कारणाने होत नाही, ती फक्त आणि फक्त एका इगोमुळे होत असते. तर थोडंसं आपला आईनी बाबांनी दोघांनी पण इगो बाहेर ठेवून आपल्या मुलांसाठी ही तू तू मैं मैं थांबवा आणि आपल्या मुलाला तुम्हाला वाटतंय की आपल्या मुलांनी हा त्याचं भवितव्य चांगलं व्हावं, त्याची फिजिकली, मेंटली आणि इमोश इमोशनल दोन तिन्ही प्रकारे जर त्याचा सर्वांगीण विकास व्हावा तर तुम्हाला तुमच्या घरातील वातावरण हे आनंददायी ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. पॅरेंट्स, I request you की तू तू मैं मैं थांबवा, ॲटलिस्ट मुलांच्या समोर तरी ती करू नका. मतभेद असतील ते आपसात बसून मिटवा, कारण तुमच्या तू तू मैं मैचा मुलांच्या मानसिकतेवर खूप मोठा परिणाम होतो आणि तो परिणाम आज उद्यापुरता नाही तर त्याच्या फ्युचर लाईफमध्ये सुद्धा लाँग लाईफ होतो. त्याच्या तुम्हाला वाटतं की काय आत्ता हां ठीक आहे आपण भांडत होतो वर्षाच्या आधी, आता सगळं झालं आहे, नॉर्मल झालं आहे, तर तुमच्यासाठी नॉर्मल होतं, पण त्याच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये त्या गोष्टी बिंबवल्या असतात आणि जेव्हा तो मोठा होतो तरीही त्या गोष्टी माइंडमधून निघत नाही. So please I humble request you की तुमची तू तू मैं मैं घरातील जे मतभेद होत आहेत ते सामोपचाराने बसून मिटवा आणि मुलांसाठी आपल्या घरातील वातावरण हे आनंददायी, उत्साही आणि पॉझिटिव्ह एनर्जीने भरलेलं असू द्या. तुर्तास इथेच थांबूया. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब बटनवर प्रेस करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि खूप सगळ्या लोकांसोबत शेअर करा, because sharing is care. नमस्ते, धन्यवाद.